मित्रांनो, तुम्हाला एक Structure दाखवतो जे की प्युअर गावरान कुक्कुटपालनामध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे. तुम्हाला एक मातीवर आराखडा करून दाखवतो कसं आहे. तर जवळ या. हे बघू शकता, जर आपलं ही 30 गुंठे जागा असेल आणि याच्यावरती आपल्याला जर सेटअप बसवायचा असेल की गावरानचा, तर ही समजा पूर्व दिशा, ही पश्चिम दिशा आणि याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण चारही बाजूने कंपाऊंड करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपला पक्षी ठेवायचा. तर या साईडला आपण असं शेड बांधू शकतो. असं शेड या ठिकाणी बांधून घ्यायचं, जेणेकरून आपलं शेड ह्या कंपाऊंडच्या आतमध्ये असेल, पूर्व पश्चिम असेल आणि याच्यामध्ये आपण पक्षी ठेवू शकतो. एक साईडला आपण ज्या टायमाला पक्षी घेऊन जातो त्या टायमाला ब्रुडिंगसाठी एक साईडचा एरिया ठेवायचा आणि एक साईडला मोठं गेट ठेवायचं इथून आतमध्ये जाण्यासाठी. आणि हा ब्रुडिंगचा इलाका राहील. आपला पक्षी एक दिवसाचा, महिन्याचा, 15 दिवसाचा नेल्यानंतर मग नंतर दमादमाने ह्या पूर्ण फार्ममध्ये पांगणार आहे. मग ह्या इथे एक गेट ठेवायचं, इथे एक गेट ठेवायचं, जेणेकरून हा पक्षी पूर्ण बाहेर येणार. मग इथं पूर्ण असे झाडं वगैरे लावून द्यायचे, चेरीचे, शेवग्याचे, तुतीचे असे झाडं लावून द्यायचे. आणि काय असेल ते टेंट, तर टेंट पण या ठिकाणी तुम्ही लावू शकता. 3 ते 4, म्हणजे कमीत कमी 3 टेंट लावू शकता, जेणेकरून काही जर अडचण आली तर पक्षी याच्यामध्ये राहू शकतो. उन्हाळा पावसाळा असेल तर टेंटमध्ये आणि बाकीच्या टाईम आतमध्ये बसू शकतो. तर अशा पद्धतीने Structure आहे. पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या फार्मवर येऊ शकता. खाली नंबर देतो, काही अडचण असेल कमेंट करा. धन्यवाद.